नमस्कार, पुन्हा एकदा Mejwaani by Sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासाला चालणारी जाळीदार मौसूद अशी आंबोळी तयार करणार आहोत. नेहमी आपण तांदळाची आंबोळी तर करतोच, पण आज ही उपवासाची आंबोळी एकदा करून बघा. करायला अगदी सोपी आहे आणि उपवासाला ही पोटभरीची पण होणार आहे. बघितलं ना किती सॉफ्ट आपली ही आंबोळी तयार झालेली आहे. सोबतच मी नारळाची चटणी आणि उपवासाला चालणारी बटाट्याची भाजी सुद्धा करणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण आंबोळीची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी मी ते 1 कप भगर घेतला. भगर म्हणजेच वरईचे तांदूळ, काही ठिकाणी याला वरईचे तांदूळ सुद्धा म्हणतात. तर हे 1 कप वरईचे तांदूळ किंवा भगर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आता याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. बारीक करताना फक्त हे भगर बारीक केलं तरी चालेल किंवा आजूबाजूला जे डब्याला लागलेलं असेल तर ते काढण्यासाठी पाव कप पाणी यामध्ये घातलं आणि हे पाणी पण यामध्ये घातलं मिक्सरमध्ये आणि आता याला छान बारीक करून घेऊ. तर हे बघा अगदी बारीक पेस्ट तयार होते. आता हे बॅटर जे आहे तयार केलेलं ते आपण या एका भांड्यामध्ये काढू. आता यामध्ये पाव कप मी इतकं साबुदाण्याचं पीठ ॲड करते. असं पॅकेटमध्ये तयार हे साबुदाण्याचं पीठ तयार मिळतं, पण जर नसेल तर साबुदाणा थोडासा भाजून घ्यायचा आणि त्याला मिक्सरमध्ये छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आणि ती चाळून यामध्ये घालायची. तर आता इथे माझ्याकडे रेडीमेड आहे तर तोच मी पाव कप यामध्ये घातला आणि हे छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडीशी पाण्याची गरज पडली तर थोडंसं पाणी घालू आणि यामध्ये थोडंसं दही घालू. तर दही मी नंतर घालणार आहे आणि दही पण मिक्स करून याला एक 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवू. म्हणजे यामध्ये जे काही आपण पावडर तयार केलेला आहे म्हणजे साबुदाण्याची पावडर असेल किंवा जो आपण भगर बारीक करून घेतलेला आहे तो पण चांगला फुलतो आणि जेव्हा आपण आंबोळी किंवा डोसे तयार करतो ते अगदी छान होतात. आता हे पीठ आपण झाकून एक 15-20 मिनिटं बाजूला ठेवू आणि तोपर्यंत यासोबत आंबोळीसोबत खाण्यासाठी जे काही करत आहोत ना ते तयार करू. तर सगळ्यात आधी आपण शेंगदाणे आणि खोबऱ्याची किंवा नारळाची चटणी तयार करू. तर इथे ओला नारळ मी फोडून घेतला आणि याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. हे मी अर्धा कप घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे घालू, चवीपुरतं मीठ घालू, 1 चमचा साखर यामध्ये घालू, 2 ते 3 यामध्ये मिरच्या घालत आहे आणि 3 टेबलस्पून यामध्ये दही घालू, थोडी कोथिंबीर घालू आणि थोडं पाणी ॲड करून याची छान अशी पेस्ट तयार करून घेऊ. म्हणजेच आपली ही नारळाची चटणी तयार करून घेऊ. तर ही चटपटीत मस्त अशी खोबऱ्याची नारळाची चटणी खूप अप्रतिम लागते आणि उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत जसं की वडे असेल किंवा खिचडी असेल त्यासोबत खूप अप्रतिम जाते.
तर आता आपण चटणी तर तयार झालेली आहे. आता आपण या आंबोळीसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार करू. त्यासाठी या कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घेतलं. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता किंवा जर तुमच्याकडे उपवासाला कुठलंही तेल न खाता फक्त शेंगदाण्याचं तेल वगैरे खात असाल तर तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरलं तरीही चालेल. इथे मी 2 टेबलस्पून तेल गरम केलं. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे घालते. जिरे पण छान फुललेले आहे. आता यामध्ये 2 मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता यामध्ये घालू. कढीपत्ता उपवासाला तुम्ही खात नसाल तर नाही घातला तरीही चालेल किंवा या पूर्ण स्वयंपाकात म्हणजे या पूर्ण थाळीमध्ये जे पदार्थ तुम्ही खात नसाल ते तुम्ही नाही घातले तरीही चालेल. हे बघा, मिरची पण चांगली फुटलेली आहे. आता यामध्ये मी एक मोठा बटाटा असा उकडून घेतलेला आहे आणि तो थोडासा मॅश करून घालत आहे. आता हे छान मिक्स करून घेऊ. सोबतच यामध्ये चवीपुरतं मीठ घालू, अर्धा चमचा यामध्ये तिखट घालू आणि हे छान मिक्स करू. हे मिक्स करून ही बटाट्याची भाजी एक 2 ते 3 मिनिटं छान परतवून घेऊ. हे बघा, 2 ते 3 मिनिटं छान परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 2 टेबलस्पून दही घालते आणि परत एकदा छान परतवून घेऊ. तर 5 ते 6 मिनिटात ही बटाट्याची भाजी तयार होते. इथे जर तुम्हाला आवडत असेल ना तर थोडे शेंगदाणे वगैरे पण घालू शकता. आमच्याकडे शेंगदाणे वगैरे बटाट्याच्या भाजीमध्ये आवडत नाही म्हणून मी काही घातले नाही. थोडी वरून कोथिंबीर घालू आणि आपली ही उपवासाची चमचमीत बटाट्याची भाजी तयार आहे. आता ही बटाट्याची भाजी आपण झाकून बाजूला ठेवू आणि आंबोळी तयार करायला घेऊ. आणि ही जी बटाट्याची भाजी आहे ना ही पण ऑप्शनल आहे. ही आंबोळी या चटणीसोबत पण खूप छान लागते, आपण नारळाची चटणी तयार केली त्यासोबत. पण आमच्याकडे डोसे असले ना की किंवा असे आंबोळी असली ना की बटाट्याची भाजी लागते, म्हणून मी आज ही बटाट्याची भाजी पण तयार केलेली आहे. आणि उपवास आहे तर उपवासाचे आंबोळी आपण तयार करतो आहे, तर त्यासाठी उपवासाचीच बटाट्याची भाजी मी तुमच्याशी इथे शेअर केलेली आहे. तर आता चटणी तयार आहे, भाजी पण तयार आहे. आता आपण आंबोळी तयार करायला घेऊ. जे आपण बॅटर भिजवून ठेवलं होतं त्यामध्ये थोडंसं दही घालू, मीठ घालू आणि थोडासा मी सोडा यामध्ये घालत आहे. यामुळे याला जाळी छान येईल आणि आपली जी आंबोळी आहे ती छान अशी फ्लफी तयार होईल. कारण आपण याला अजिबात आंबवलं वगैरे नाहीये, आपण इन्स्टंट करतोय म्हणून याला आपल्याला थोडासा सोडा घालायचा आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल, पण घालून बघा छान स्पॉन्जी अशी आंबोळी तयार होईल. आता काही नाही, एखादा तवा मस्त गरम करायचा, वरून थोडंसं तेल लावायचं आणि मी हे तेल छान पसरवून घेतलं. आता यावरती हे बॅटर घालून थोडंसं पसरवून घ्यायचं. ही जी आंबोळी असते थोडीशी जाडसरच असते, तर या पद्धतीने थोडीशी जाडसर आपण ही पसरवून घेऊ. आणि हे बघा, दोन्ही साईडने आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायची आहे.
गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मीडियम टू हायवरती आपल्याला ही आंबोळी छान दोन्हीकडून मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे. तर हे बघा किती छान जाळी पडली ना. तर यामध्ये आपण दही आणि थोडासा सोडा यामध्ये घातला ना, त्यामुळे मस्त याला जाळी पडते आणि खूप छान फ्लफी आपली ही आंबोळी तयार होते. तर आता आपण याला पलटवून घेऊ. हे बघा दुसऱ्या बाजूने पण चांगले मी पलटवून छान भाजून घेतलं आणि आता हे आपण काढून घेऊ. आणि याच पद्धतीने मी सगळ्या आंबोळी तयार करून घेते. आता ही आंबोळी तयार झाल्यानंतर ना एकमेकावरती ठेवायची, त्याच्यामुळे ती गरम पण राहते आणि बराच वेळपर्यंत सॉफ्ट राहते. तर ही एक महत्त्वाची टिप आहे, नक्की लक्षात ठेवा. तर हे बघा या पद्धतीने मी सगळ्या आंबोळी तयार करून घेतल्या आणि आता आपण उपवासाची जी ताट आहे ना ती तयार करून घेऊ. तर सगळ्यात आधी बटाट्याची भाजी जी उपवासासाठी अप्रतिम लागते, म्हणजे यामध्ये आपण असे पदार्थ घातले आहे ज्यामुळे जे सगळे उपवासाला चालतील. जर तुम्ही लाल तिखट खात नसाल ना तर नाही घातलं तरी चालेल, फक्त हिरव्या मिरचीची पण ही खूप अप्रतिम लागते. आणि दही घालणं पण ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, घालून बघा खूप छान लागेल. त्यानंतर आपण मस्त ही नारळाची चटणी तयार केली, खूप अप्रतिम लागते ही नारळाची चटणी, तुम्ही कुठल्याही पदार्थासोबत एन्जॉय करू शकता. आणि सगळ्यात शेवटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंबोळी. तर ही जी आंबोळी आहे इन्स्टंट आंबोळी आपण आज तयार केलेली आहे. तुम्ही बघितलं झटपट तयार होते, काही भिजवायची गरज नाही आहे, काही म्हणजे आधी प्रिपरेशनची गरज नाही आहे. फक्त अर्धा तास आधी तुम्हाला कळलं ना की आज आपल्याला काय बनवायचं आहे तर तुम्ही झटपट हे सगळं तयार करून घेऊ शकता. एक 10-15 मिनटं जे आपण वरईचा तांदूळ थोडासा ठेवला 15-20 मिनटं थोडासा मिक्स करून, तर तेवढाच वेळ आहे आणि तेवढ्या वेळामध्ये तर आपले बाकीचे जिन्नस, बाकीचे पदार्थ ते तयार होतात. जसं की भाजी आहे, चटणी आहे किंवा अजून तुम्हाला उपवासाला किंवा एकादशीच्या उपवासाला काय तयार करायचं तेवढ्या वेळात तुम्ही ते पण तयार करून घेऊ शकता. तर आहे ना झटपट इन्स्टंट, कारण अजिबात कुठलीही तयारी न करता आपण आज ही आंबोळी तयार करून घेतलेली आहे. इन्स्टंट आंबोळी आणि यासोबतची भाजी आणि चटणी ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही बघितलं किती सॉफ्ट आपली ही आंबोळी आहे, मस्त अशी सॉफ्ट आणि बराच वेळपर्यंत सॉफ्ट राहणारी ही आंबोळी एकदा नक्की करून बघा. तर चला, उपवासाची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. उद्या शनिवार आहे तरी पण एक मस्त रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर नक्की बघा. चला तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.